रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. दारूचे पैसे न दिल्याच्या रागातून एका मुलानं झोपेत असलेल्या आईवर चाकूनं वार केले. सुदैवानं प्रसंगावधान राखत भावानं आईला तात्काळ रुग्णालयात दाखल केल्यानं तिचा जीव वाचला. मात्र तिची प्रकृती अद्याप अतिशय गंभीर आहे. आरोपीचं नाव कृष्णा कांबळे असं असून पीडित महिलेचं नाव कौशल्या पप्पू कांबळे असं आहे. या प्रकरणी पीडितेचा मुलगा आणि आरोपीचा भाऊ यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी कृष्णा कांबळे आई कौशल्या कांबळे, भाऊ बाबासाहेब आणि वहिनीसोबत राहतो. आरोपीला दारूचे आणि इतर व्यसनाचं प्रचंड व्यसन असून कोणतेही काम करत नाही. त्यामुळे तो नेहमी आईकडेच पैसे मागत असे आणि पैसे न दिल्यास वाद घालत असे. घटनेच्या दिवशी रात्री उशिरा कृष्णानं आईकडे दारूसाठी पैसे मागितले. आईनं नकार दिल्यानं त्यानं मनात राग धरला. रात्री सर्वजण झोपेत असताना तो स्वयंपाकघरातून चाकू घेऊन आला आणि आईच्या छातीवर चाकूनं वार केला. अचानक झालेल्या हल्ल्यानं घरात आरडाओरड झाला. भाऊ बाबासाहेब जागे झाले, पण तोपर्यंत आरोपी घरातून पळून गेला होता. भावानं तात्काळ आईला रुग्णालयात दाखल केलं. सध्या ती अतिदक्षता विभागात उपचार घेतेय. पोलिसांनी गुन्हा नोंदवून आरोपीचा शोध सुरू केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.